नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहा हप्त्यांची रक्कम शेतकऱ्यांना देण्यात आली आहे. राज्य सरकारच्या सातव्या हप्त्याची रक्कम देण्यासाठी एक हजार नऊशे बत्तीस पॉईंट बहात्तर कोटी रुपये निधी वितरित करण्यास मंजुरी दिली आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी समोर आली आहे. राज्य सरकारच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सातवा हप्ता आज मंगळवारी दिनांक नऊ सप्टेंबर रोजी वितरित होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते हा हप्ता ऑनलाईन पद्धतीने थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केला जाणार असल्याची माहिती कृषी विभागाने दिली. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता वितरित करण्याचा कार्यक्रम आज मुंबई मंत्रालयात होणार आहे. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह मंत्रिमंडळातील सदस्य उपस्थित राहणार आहेत.